कोथरूड वकील भाजप आघाडी व नामदार चंद्रकांत दादा पाटील वकील टीम आयोजित पुणे बार असोसिएशन निवडणूक 2025-26मधील निवडून आलेल्या नवनिर्वाचित अध्यक्ष व कार्यकारिणी यांचा सत्कार समारंभ नामदार चंद्रकांत दादा पाटील, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, संसदीय कार्यमंत्री, संपर्क मंत्री, भाजपा पुणे यांच्या शुभ हस्ते आणि ॲडव्होकेट डॉक्टर सुधाकरजी आव्हाड सर, माजी अध्यक्ष, Bar Council of Maharashtra and Goa, ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सोहनलाल के जैन, अध्यक्ष, मॅनेजिंग काउन्सिल, शिक्षण प्रसारक मंडळ पुणे तथा महासदस्य, Bar Council of Maharashtra and Goa यांच्या प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट सौ मिताली कुलदीप सावळेकर, स्वीकृत नगरसेविका तथा प्रभारी, कोथरूड वकील आघाडी भाजपा पुणे व ॲडव्होकेट जयदीप पटवर्धन, अध्यक्ष, कोथरूड वकील आघाडी भाजपा पुणे यांनी अलंकार हॉल, कर्वेनगर, पुणे आयोजित केला होता. सत्काराला उत्तर देताना नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट हेमंत झंजाड यांनी पुण्यात उच्च न्यायालयाचे खंडपीठ व्हावे यासाठी गेल्या 48 वर्ष पुणे शहर व जिल्ह्यातील असंख्य वकील पाठपुरावा करत आहेत. या प्रलंबित खंडपीठाच्या मागणीसंदर्भात निवेदन दिलं आणि पुणे न्यायालयातील विविध समस्यांबाबत न्यायालयाला भेट देण्याची विनंतीही नामदार चंद्रकांत दादांनी केली. त्यावर नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील साहेब यांनी सांगितलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे वकील आहेत व मुख्यमंत्र्यांना खंडपीठाच्या मागणीसंदर्भातला सर्व विषयाचा अभ्यास आहे. त्यामुळे लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांशी या विषयावर चर्चा करू व पुण्यासह कोल्हापूरलाही उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे सर्किट बेंच सुरू करण्यासाठी प्रयत्न करण्याबरोबरच पुणे न्यायालयाच्या विविध समस्यांसंदर्भात न्यायालयामध्ये प्रत्यक्ष भेट देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. याप्रसंगी advocate Rajendra Daundkar, advocate Pandurang Thorve, advocate Anil Naik, advocate Prasad Kulkarni, advocate Tukaram Kature, advocate Archana Kature, advocate Swati Kalbhor, advocate Snehal Kale, advocate Aditya Sakhare, advocate Ashish Gaware, advocate Mahesh Kalbhor, advocate Milind Bahulikar, advocate Surekha Dabi, advocate Sonam Gaware, advocate Sharad Todkari, advocate Amit Kumar Kotmire इत्यादी अनेक वकील बंधू भगिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आभार ॲडव्होकेट उमेश तारे यांनी मानले. याप्रसंगी ॲडव्होकेट मोहना गद्रे यांची नोटरी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ॲडव्होकेट सौ मिताली कुलदीप सावळेकर यांनी केलं आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन लक्षवेधी ॲडव्होकेट अमित कुमार रमेश कोतमिरे यांनी केलं आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूज नेटवर्क, नाशिक.